नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
महामुनी, मी ए सेक्टरमध्ये राहते. आमच्या इथं ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे, पाणी नाही नळाला व्यवस्थित, रोड नाही आहे. आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं आम्हाला मागं, पण त्यांनी काही सुधारणा केली नाही. झोपडपट्टीच्या वर एरिया झालेला आहे आमचा. त्याला सायकल काढता येत नाही का काही नाही, पडतात मुलं, असा रोड झालेला आहे.
तुमची मागणी काय?
हे सगळं सिडकोनी केलं पाहिजे आमचं रोडचं काम, ड्रेनेजचं काम. ड्रेनेज 8 दिवसाला चोकअप होतात.
श्रीरंग हांडे, मी ए सेक्टरमध्ये राहते. आमच्या इथलं ड्रेनेज इतकं खोल होतं की त्याच्यात ते पाणी इतकं साठत होतं की त्याच्या मच्छर, डास, आमच्या रोगराई एवढी वाढली आहे या सेक्टरमध्ये की डेंग्यूचे सुद्धा पेशंट निघले मागं. आम्हाला फक्त आशेवर ठेवलंय सिडकोवाल्यांनी. आमची आशा पूर्ण करण्यासाठी आम्ही 2 वर्ष काढले आशेवरती, आता तरी त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण करावं.
आम्ही 10/3/2025 पासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपशहर प्रमुख दत्तात्रय वरपे यांच्या माध्यमातून साईनगर सिडको आणि देवगिरीनगर सिडको परिसरातील सर्व त्रस्त नागरिक यांनी मिळून हे जे आंदोलन सुरुवात केलेली आहे, तर खरोखरच आम्ही या भागातील सर्व जनता खूप म्हणजे खूप त्रस्त झालेलो आहोत. आणि सिडको प्रशासनाकडे निधी असूनही, निधी मंजूर करूनही, त्यांच्याकडे उपलब्ध असूनही आमचे कोणतेही काम करत नाही आहे. रस्ते तसेच पडलेले आहेत.
ड्रेनेज लाईन साफ होत नाहीत. सर्व म्हणजे कामं, कोणतेही सुविधा उपलब्ध झालेल्या नाहीत त्या आहे आणि यामध्ये सिडको प्रशासन पूर्णपणे जबाबदार आहे. कारण आम्हाला कोणालाही हौस राहत नाहीये की इथे येऊन कामं धंदे सोडून उपाशी पोटी इथे येऊन बसणं, पण ह्या सुद्धा कार्यालाही सिडको प्रशासन पूर्णपणे जबाबदार आहे. कारण आम्हाला त्यांनी कुठलाही पर्यायच नाही ठेवलेला आहे. हे करण्यासाठी तेच कारणीभूत आहेत आणि त्यामुळं जोपर्यंत हे पूर्णपणे आमच्या मागण्या, ज्या काही 14 मागण्या दिलेल्या आहेत, त्या पूर्णपणे त्यांनी मंजूर करून देत नाहीत आणि कामाला सुरुवात करत नाहीत, तोपर्यंत धरणे आंदोलन चालू होईल. आणि ह्यामुळं ह्या आंदोलनामध्ये सर्व साईनगर सिडको आणि सिडको परिसरातील भागातील सर्व लोकांनी सहभाग घ्यावा आणि मोठ्या मोठ्या प्रमाणे यात सहभाग नोंदवावा ही नम्र विनंती.
दिनांक 10 म्हणजे कालपासून, सोमवारपासून आम्ही धरणे आंदोलन सिडको प्रशासनाच्या विरोधात सुरू केलेलं आहे. सिडकोने आम्हाला 2 वर्षापूर्वी आमच्या 14 प्रकारच्या मागण्या होत्या, सविस्तर निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं आणि सिडकोने सुद्धा त्या मागण्या मान्य करून, जेव्हा आम्ही आमरण उपोषण केलं होतं, त्या मागण्या मान्य करून सिडकोने आम्हाला लिहून दिलं होतं की 2 वर्षात आम्ही तुमच्या सर्व मागण्या पूर्ण करू. प्रत्येक कामावरती त्यांनी स्वतः अगदी मुद्देसूद लिहून दिलेलं असताना सुद्धा आजपर्यंत काम झालेलं नाही. आमच्या एक प्रकारे नागरिकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सिडकोने केलेलं आहे. सावत्र आईच्या मुलासारखी आम्हाला वागणूक दिली जात आहे. सिडकोच्याच परिसरात एकीकडे चांगलं काम होतं, एकीकडे होत नाही, असा भेदभाव सुरू आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही वर्षश्राद्ध आंदोलन केलं. त्यावेळी सिडकोने आमच्यावर गुन्हे दाखल केले. दडपशाही एक प्रकारे सिडको करत आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही पुन्हा एकदा धरणे आंदोलन सुरू केलं आहे आणि हे आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुदत असं हे धरणे आंदोलन सुरू असणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.